संभाजीनगर येथील वेरूळ लेणी येथे किरणोत्सव सोहळा सुरू. बौद्ध लेणीवर पुढील 10 दिवस येणार सूर्यकिरणे. पहिल्या दिवशी लोकांनी केली होती सोहळा पाहण्यासाठी गर्दी. वर्षातून 8 ते 10 दिवस अनुभवता येतो हा सोहळा. नंबरच्या लेणीत बौद्ध मूर्तीवर किरणोत्सव सोहळा पर्यटकासह बौद्ध अनुयायांनी अनुभवायास मिळाला. स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेल्या जगप्रसिद्ध तथागत भगवान बुद्धाच्या वेरूळ लेणीमध्ये एकूण 34 लेण्या आहेत. यामध्ये 12 बौद्ध लेणी आहेत, तर यातील 10 नंबरची बौद्ध लेणी ही चैत्य, तर बाकींच्या बौद्ध लेणी या विहार असून यातील 10 नंबरच्या बौद्ध लेणीवर सूर्य उत्तरायण जात असताना सूर्यकिरणे पडत असतो. म्हणजे सायंकाळच्या वेळी तथागत भगवान गौतम बुद्धावर सूर्यकिरणे पडत.